नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. तर एक हसण्यासारखी गोष्ट नाही तर एक चकित करण्यासारखी गोष्ट तुम्ही टीव्हीला जर पाहिलीच असेल तर ती म्हणजे जे काय आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री म्हणजे अजितदादा पवार यांचा जो काय मुलगा आहे पार्थ पवार, ह्यांनी 800 म्हणजे 1800 कोटी रुपयाची जमीन ही फक्त 300 कोटीमध्ये खरेदी केली. कसं केलं, काय केलं, त्याच्यामागे काय झालं, कोणी दिली, ह्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे, ते बाकी नंतर होईलच उघड. पण सध्या बघा नाही का, आणि ती पण 500च्या स्टॅम्प असतो ना, जो खरेदी विक्रीचा आपण जो करतो ना, त्या 500 स्टॅम्पवर हे जे काय पूर्ण व्यवहार आहे तो जो करण्यात आला आहे. आणि 21 कोटी रुपये जे काय गव्हर्नमेंटला भरावे लागतात ते सुद्धा ह्याच्यामध्ये त्यांनी भरले नाहीत. हा खूप म्हणजे मोठा घोटाळा आहे. बघूच आता आता कारण कसं आहे, लाडक्या उपमुख्यमंत्र्याचा मुलगा आहे, बघूच आता काय हे जर पूर्ण प्रकरण उघड झाल्यावर काय ते कारवाई करतील किंवा ते स्वतःहून काय कारवाई करतील किंवा जे आपले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस हे काय करतील आपण बघूच. कारण आपल्या मुख्यमंत्र्यांना तर मानावंच लागेल. कारण हे जे काय हे आहे, गेल्या 2-3 दिवसाखाली बघितलं असेल तुम्ही, आपल्या महाराष्ट्रामध्ये भर दिवसा खून पडत आहेत, भर रस्त्यामध्ये, पुण्यामध्ये पाहिलं असेल तुम्ही. त्यांच्याकडे तर गृहमंत्री खातं आहे, ते काय नसतं शांत बसून नाही. तुम्हाला जनतेने एक त्यांच्या कल्याणासाठी किंवा त्यांच्यासाठी काही चांगले निर्णय घेण्यासाठी, चांगल्या योजना राबवण्यासाठी तुम्हाला खुर्ची बसवलं आहे, ना की असले कसे भंगार असले धंदे करण्यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही जमिनीचा घोटाळा झाला आहे तो एक महार म्हणजे इनाममधली जी जमीन आहे आणि ती ही जमीन आहे ना, ती एक 40 एकर जमीन आहे. आणि कुठे आहे तर जे काय आपल्या पुण्यातलं जे काय कोरेगाव पार्क आहे तो एक रिच एरिया मानला जातो आणि त्या ठिकाणी हा कांड करण्यात आला आहे. दुसरं काय गोष्ट नाही, आधी ह्यांचं काय चाललं आहे, आधी आपले खिशे भरा, उरल्यानंतर बाकीचं जर उरलं तर जनतेला देईल. ही सध्या अशी सध्या परिस्थिती चालू आहे. ह्यांना खुर्ची बसवलं एका कामासाठी, ह्यांनी तिसरं चाललंय. कधी असं जर प्रकार चालू झाला किंवा जर राहिला तर अपेक्षा कोणाकोण ह्या सामान्य जनतेने करायची किंवा शेतकऱ्याने. आज शेतकऱ्याचं भरपूर म्हणजे नुकसान झालं, तुम्ही बघू शकता पुरामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आशा नेमकी कोणाकोण करायची? आपला एक फुले शाहू आंबेडकर यांचा आपला महाराष्ट्र म्हटला जातो. आपला जे काय आपल्या भारतामध्ये कायदा हा भले तो पंतप्रधानापासून ते खालील जे काही सामान्यातला सामान्य जरी व्यक्ती असेल तरी जे काय कायदा आहे तो सर्वांसाठी समान आहे. त्याच्यामुळे बघू आता ते काय कारवाई करतील उघडकी आल्यावर. कारण बघा ना, एक 1800 कोटी रुपयाची जमीन आहे, फक्त 300 कोटी रुपये झाले. किती वर 300 कोटी रुपयामध्ये. अवघड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.